बीडच्या मैदानात एका वाक्यानं वादळ उठलं आणि ते म्हणजे गोपीनाथ मुंडेंचं खरं राजकीय वारस धनंजय मुंडे आहेत. हे छगन भुजबळांचं वाक्य आणि त्यानंतरच्या प्रतिक्रिया म्हणजे जणू आगीवर तेल ओतल्यासारखं झालं. एका बाजूला Karuna Munde नवऱ्याचं कौतुक करत होत्या, तर दुसऱ्या बाजूला Pankaja Munde यांचे समर्थकांनी खरे वारसदार फक्त पंकजा याच असल्याचा सूर छेडला आहे. पण या सगळ्यात सर्वात धक्कादायक काय झालं माहिती आहे का? Manoj Jarange Patil यांनी थेट वारसा संदर्भात दिलेली प्रतिक्रिया ही सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. धनंजय मुंडेंमुळेच घराण्यात दरी पडली, आपल्या बापाला मान खाली घालून चालावं लागलं, हे खऱ्या वारसाला कळत नाही का, असं म्हणत त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आणि पाहता पाहता बीड ते मुंबईपर्यंतचं राजकारण हे डळमळत आहे. एकीकडे ओबीसी महाएल्गार, दुसरीकडे मुंडे घराण्याचा वाद. भुजबळांनी वादळ उठवलं आणि जरांगे पाटलांनी त्या वादळाला थेट दिशा दिली. पंकजा मुंडेच खरी वारसदार असल्याचं सांगितलं. या विधानानं महाराष्ट्रातलं राजकारण पुन्हा एकदा गोपीनाथ मुंडे विरासत या नाजूक मुद्द्यावर पेटलाय. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूयात संपूर्ण कहाणी, या वादाच्या आडचं राजकीय गणित, घराण्यातील ताणतणाव आणि जनतेच्या मनात उमटलेला भावनिक महापूर. नमस्कार मंडळी. बीड गोपीनाथ मुंडेंचं गड. एकेकाळी जनतेच्या हृदयात देवासमान असलेल्या या नेत्याचं नाव आजही गावोगावी श्रद्धेनं घेतलं जातं. पण त्याच बीडमध्ये आता प्रश्न उभा राहिलाय की साहेबांचा खरा वारस नेमका आहे तरी कोण? ओबीसींच्या महाएल्गार सभेत मंत्री छगन भुजबळांनी एक वाक्य उच्चारलं, गोपीनाथ मुंडेंचे खरे राजकीय वारस धनंजय मुंडेच आहेत. हे वाक्य जणू राजकारणाच्या मैदानावर स्फोटक ठरलं. मैदानावर टाळ्या वाजवल्या, पण बीडच्या राजकीय नकाशावर भूकंप झाला. भुजबळांचा हेतू स्पष्ट होता, ओबीसी समाजात धनंजय मुंडे यांना बळकटी देणं. पण या एका विधानानं मुंडे घराण्याची जुनी जखम पुन्हा एकदा उघडी गेली. Pankaja Munde यांनी प्रतिक्रिया दिली नाही, पण त्यांच्या समर्थकांनी पंकजा याच खऱ्या वारस असल्याचं सांगत आहे. त्याचवेळी धनंजय मुंडेंच्या पत्नी Karuna Munde शर्मा यांनी सोशल मीडियावर पतीचं समर्थन केलं. त्यांचं वाक्य होतं, वारस हा पोटातून नाही तर विचारातून जन्माला येतो. गोपीनाथ मुंडेंचे खरे वारस हे धनंजय मुंडेच आहेत, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. त्यांनी पुढे म्हटलं, गोपीनाथरावांनी जसं जनतेतून उतरून आपलं स्थान निर्माण केलं, तसंच धनंजय मुंडेंनी देखील केलं. भुजबळांनी जे काही सांगितलं ते संपूर्ण सत्य असल्याचं करुणांनी सांगितलेलं आहे. Karuna मुंडेंच्या या विधानानं वाद अधिक चिघळलाय, कारण Pankaja Munde यांच्या नात्यातले आणि समर्थकांनी हे विधान संस्कारहीन आणि राजकीय नाट्य असल्याचं संबोधलंय.
Pankaja Munde यांचे मामा Prakash Mahajan यांनी थेट मैदानात उतरून या संदर्भात उत्तर दिलं. ते म्हणाले, Karuna Munde जर स्वतःला धनंजय मुंडेंच्या पत्नी म्हणत असतील तर त्यांनी आपल्या पतीची अब्रू चव्हाट्यावर आणणं बंद करावं. गोपीनाथ मुंडे यांचा वारसा ठरवण्यासाठी त्यांच्या कुटुंबातील वरिष्ठ लोक आहेत, करुणा नव्हे, असं म्हणत त्यांनी करुणा मुंडेंना फटकारलं. त्यांनी आणखीन एका वाक्यावर जोर देत म्हटलं की गोपीनाथ मुंडेंचा वारस फक्त पंकजा मुंडेच असल्याचं त्यांनी स्पष्ट सांगितलं. त्यांचं नाव त्यांच्या मागे नसतं तर आज काहींच्या घरावर दगडं पडली असती. हे ऐकताच बीडच्या राजकारणात नवे तणाव निर्माण झाले. या सगळ्या गदारोळात आले ते म्हणजे Manoj Jarange Patil. आता त्यांचं बोलणं म्हणजे नेहमीप्रमाणे धगधगणारं. त्यांनी सुरुवात केली ती थेट वारसवादावर. ते म्हणाले, बहीण बहीण म्हणून नुसतं गळ्यात हात घालून चालत नाही, त्यांनीही तुम्हाला आपलं समजलं पाहिजे. धनंजय मुंडेमुळेच घराण्यात दरी निर्माण झाली, आपल्या बापाला मान खाली घालून चालावं लागलं, हे खऱ्या वारसाला कळत नाही का, असं म्हणत जरांगे पाटलांच्या शब्दांनी लक्ष केंद्रित केलं. त्यांनी अजून जोर दिला, पंकजा मुंडेच गोपीनाथ मुंडेंची खरी वारसदार आहे ही म्हणण्याची गरज नाही. Pankaja Munde वारसदार नाही तर मग वारसदार आहे तरी कोण? त्यांच्या बोलण्यात फक्त भावना नव्हत्या, तर एक स्पष्ट संदेश होता. धनंजय मुंडे म्हणजे घराण्यातील फूट आणि पंकजा म्हणजे बापांच्या विचारांची वारसदार. जरांगे पाटलांच्या वक्तव्यानंतर Pankaja Munde समर्थक जणू नव्या उमेदीने पेटलेले. बीड, परळी, माजलगावमध्ये घोषणाबाजी सुरू झाली. गोपीनाथ रावांचा वारसा आमच्यातच आहे. या लाटेने बीडच्या वातावरणात पुन्हा एकदा Pankaja Munde यांच्या नेतृत्वाची चर्चा सुरू झाली. पण दुसरीकडे धनंजय मुंडे समर्थकांनी प्रत्युत्तर दिलं, जो जनतेत उतरला तो संघर्षातून मंत्री झाला, तोच खरा वारस, असं म्हणत त्यांनी पंकजा समर्थकांवर पलटवार केल्याचं पाहायला मिळतं. या वादाच्या मध्यभागी राजकारणाचं मोठं समीकरण दडलेलं आहे. भुजबळांना ओबीसी मतदारांमध्ये आपला प्रभाव वाढवायचा आहे, त्यामुळं धनंजय मुंडे हे त्यांच्यासाठी सोयीचे चेहरा म्हणून पाहिले जात आहे. म्हणून त्यांनी त्यांच्या नावाचा वारस कार्ड खेळल्याचं म्हटलं जात आहे. पण हाच तो कार्ड आता त्यांच्यासाठी उलटल्याचं पाहायला मिळतोय, कारण Pankaja Munde समर्थक आणि भाजपच्या मराठा मतदारांमध्ये यामुळे असंतोष निर्माण झालेला आहे. भुजबळांनी ओबीसी एकजुटीचा नारा दिला, पण मुंडे घराण्यात दरी वाढली आणि या दरीवर मनोज जरांगे पाटलांनी थेट हात ठेवलेला आहे. त्यांचं म्हणणं की तुम्ही बापाचं नाव घेत आहात, पण त्या नावाची किंमत राखली का? खरा वारस तो नाही जो सत्ता मिळवतो, तर तो आहे जो बापाच्या सन्मानासाठी उभा राहतो. जरांगे पाटलांनी पुढे आणखीन तीव्र शब्द वापरले, तो मिळेल त्या संधीत त्या पोरीला चेंगरायचं बघतो. मुंडे घराण्यातली दरी ही धनंजय मुंडेंनीच तयार केली आहे.
आपल्या बापाला याच्यामुळं मान खाली घालून चालावं लागलं, हे शब्द सोशल मीडियावर आग लावून गेले. लोकांनी दोन गट तयार केले. एक म्हणतो मनोज जरांगे जे काही बोलतायत ते खरं आहे, तर दुसरे म्हणतात घराण्याच्या भांडणात राजकारण शिजवणं योग्य नाही. मात्र भावनिकदृष्ट्या पाहिलं तर गोपीनाथ मुंडेंचं नाव आजही दोन्ही बाजूंना प्रेरणा देतं. पंकजा असोत किंवा धनंजय, दोघांनीही त्यांच्या नावावर जनतेत विश्वास निर्माण केला, पण विचारात एकता नाही हे जनतेला खटकतं. भुजबळांचं विधान कदाचित ओबीसी समीकरणासाठी होतं, पण ते गोपीनाथराव नावाच्या घराण्याला पुन्हा एकदा चर्चेत घेऊन आलं. आजही बीडच्या गल्लीबोळात लोक म्हणतात, साहेब असते तर घराण्यात भांडण झाली असती का? राजकीय पातळीवर या वादाचे तीन परिणाम स्पष्टपणे दिसत आहेत. पहिलं म्हणजे पंकजा मुंडेंना पुन्हा भावनिक लाट मिळत असल्याचं पाहिलं जातं. दुसरं म्हणजे धनंजय मुंडेंना ओबीसी समाजाचं बळ मिळवण्यासाठी भुजबळांचा हात लापल्याचं सांगितलं जातंय आणि ते सभेच्या माध्यमातून आपण पाहिलं देखील आहे. तिसरं म्हणजे Manoj Jarange Patil यांनी या वादाचा फायदा घेत स्वतःचं राजकीय वजन वाढवल्याचं सांगितलं जात आहे. या तिघांच्या समीकरणावर पुढचं बीडचं आणि मराठवाड्याचं राजकारण ठरणार आहे, यात मात्र कुठल्याही प्रकारची शंका नाही. शेवटी प्रश्न मात्र तसाच राहतो, ही दरी घराण्यातली आहे की राजकारणातली? कारण वारस ठरवणं म्हणजे फक्त नाव नाही, ती एक मोठी जबाबदारी आहे. गोपीनाथ मुंडेंचं नाव लोकांच्या मनात आजही जिवंत आहे. आता पाहायचं एवढंच आहे की त्यांची विचारसरणी कोण टिकवतो, पंकजा की धनंजय? बीडच्या धुळीत गोपीनाथ मुंडेंच्या स्मारकासमोर उभं राहिलं की आजही लोक म्हणतात, साहेब परत या. घराण्यात दरी नको, विचारांमध्ये एकता पाहिजे. पण राजकारणात एकता म्हणजे कमजोरी मानली जाते. इथे वारसा रक्तातून ठरत नाही, तो जनतेच्या मनातून ठरवला जातो. आज जरांगे पाटील असतील, भुजबळ असतील, करुणा आणि Prakash Mahajan यांच्या विधानांनी वाद पेटवला असला तरी इतिहास शेवटी एकच सांगेल, गोपीनाथ मुंडेंचा वारस तो नाही जो सत्तेवर बसला, तर तो आहे जो गोपीनाथराव या नावाचा खऱ्या अर्थाने मान राखेल. बाकी तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेच होमोपॅथी क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.